गर्भवती महिला भिसे महिलेच्या मृत्यू प्रकरणात राज्य सरकारकडून आरोग्य विभागाने आज आपला पहिला प्राथमिक अहवाल सादर करत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवला आहे. आरोग्य विभागाने दिलेल्या अहवालाविषयी भाजपचे आमदार अमित गोरखे यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. आरोग्य विभागाने दिलेला अहवाल हा प्राथमिक अहवाल असून यानंतर अजून 2 अहवाल येणे बाकी आहेत आणि त्यानंतर निश्चितच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर आणि रुग्णालयावर कायदेशीर गुन्हा दाखल होऊ शकेल अशी प्रतिक्रिया अमित गोरखे यांनी दिली आहे. घटनेनंतर अमित गोरखे यांनी रुग्णालय प्रशासनावर आरोप करत हा मुद्दा आगामी अधिवेशनमध्ये उपस्थित करणार, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत ही बाब पोहोचवणार असल्याचे म्हटले होते. त्यानुसार मुख्यमंत्री पुणे दौऱ्यावर असताना अमित गोरखे यांनी भिसे परिवारासहित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री यांनी दोषीवर कारवाई नक्की केली जाईल अशी ग्वाही भिसे कुटुंबियाला दिली होती. आता आज पहिला अहवाल मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवल्यानंतर आता इतर येणाऱ्या 2 अहवालात काय समोर येते हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
मी आत्ताच रुपालीताई चाकटकर यांची प्रेस पाहिली आणि त्या ठिकाणी डॉक्टर राधाकृष्ण पवार यांचा तो आरोग्य विभागाचा पहिला अहवाल त्या ठिकाणी आला आहे आणि भिसे परिवार जे पहिल्यापासून म्हणत होतं तेच अहवालात स्पष्ट झालं आहे की त्या ठिकाणी डॉक्टर घैसास यांनी जवळजवळ 5 ते 5.5 तास त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पेशंट आणि नातेवाईकांना थांबवलं. नातेवाईक त्या ठिकाणी पळापळ करताना दिसत आहेत आणि हेच स्पष्ट अहवालात दिसतंय. त्यामुळं डॉक्टर घैसास आणि त्यांची टीम ही प्राथमिक दोषी ह्या पहिल्या अहवालात तर आपल्याला स्पष्ट होतं आहे.
दुसरं म्हणजे ते दोषी तर दिसतच CCTV फुटेजमध्ये, मात्र त्याचबरोबर एखाद्या पेशंटची मेडिकलची प्रायव्हेट हिस्ट्री असते, ती त्यांचं म्हणजे व्यक्तिगत अधिकार असतो, अशा प्रकारची हिस्ट्री डिस्क्लोज करणं ती रुग्णालयाकडनं करण्यात आलेली आहे. कसं पाहता?
तेही त्या अहवालामध्ये म्हटलं आहे की वैयक्तिक खाजगी आयुष्यातल्या काही आपल्या औपचारिक गोष्टी ज्या आहेत त्या डिक्लेअर केल्या नाहीत पाहिजे, तेही त्या हॉस्पिटलनी केल्यात. पण मी पुन्हा एकदा सांगतो की मंगेशकर फॅमिली असेल, आमचं सरकार असेल, यांनी ज्या उदात्त हेतूनं हे दवाखाना चालू केला होता आणि तो हेतू त्यांनी अनेक वेळा साध्य केला आहे. अनेक गरिबांना त्या ठिकाणी न्याय मिळाला आहे, त्यांचे उपचार झालेत. पण डॉक्टर घैसास आणि त्यांच्या टीममुळं ह्या काळा डाग लागण्याचा प्रकार खरं या अर्थाने झाला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आज आमचे माननीय मुख्यमंत्री यांनी तत्परता दाखवून लगेच कमिटी जाहीर केली. पहिला अहवालही आला, अजून 2 अहवाल येतील. सूर्य हॉस्पिटलचा सगळा खर्च त्या 2 बाळांचा माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला. मला असं वाटतं मंगेशकर त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या मुलींचा तरी आपण त्यांच्या 18 वर्षापर्यंतचा जो काही लागणारा काही गोष्टी त्या आपण उचलाव्यात एक सामाजिक भान म्हणून आम्ही सर्व समर्थ आहोत. पण येणाऱ्या काळात दुसऱ्या आणि तिसरा जो अहवाल येईल तदनंतर नक्कीच शासनाची कठोर कारवाई डॉक्टर घैसास आणि त्यांच्या टीमवर झालेली दिसली पाहिजे असं सर्वांचंच मत आहे.
या प्रकरणात फक्त डॉक्टर घैसासच दोषी आहेत की एकूणच रुग्णालय प्रशासन?
नाही, आमचा पहिल्यापासून जो रुग्णालय प्रशासनावर नसून ते डॉक्टर घैसास जे तिथे काम करतात आणि ज्या महिला कर्मचारी ज्यांनी सांगूनही त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं नाही त्या दोघांवर नक्की आहे.